फुलेवाडी रिंग रोड इथल्या महेश राख याच्या खून प्रकरणात करवीर पोलिसांनी आठ संशयितांना अटक केली आहे. आज त्यापैकी सोहम शेळके, मयूर कांबळे, ऋषभ साळोखे, पियुष पाटील आणि जुनेद पटेलला न्यायालयात हजर करण्यात आलं. या सर्वांना न्यायालयानं पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
बायकोला पळवून नेल्याचा तसंच वारंवार अपमान केल्याचा राग मनात धरून फुलेवाडी रिंग रोडवरील दत्त कॉलनीत राहणाऱ्या सिद्धांत गवळी आणि आदित्य गवळी यांनी महेश राखचा शुक्रवारी रात्री खून केला. सिद्धांत गवळी, आदित्य गवळी, धीरज शर्मा, वृषभ साळोखे, मयूर कांबळे, पियुष पाटील, सद्दाम कुंडले यांच्यासह इतर सात ते आठ साथीदारांनी महेश राखवर हल्ला चढवून त्याला संपवलं. त्यानंतर हल्लेखोरांनी महेशचा भाऊ तेजस राखच्या घरावर सशस्त्र हल्ला केला. त्यामध्ये प्रापंचिक साहित्याचं प्रचंड मोठं नुकसान झालंय. त्यामुळे बोंद्रेनगर रिंग रोड परिसरात प्रचंड दहशत निर्माण झाली. दरम्यान सोहम शेळके आणि मयूर कांबळे या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं ताब्यात घेतलं. तर करवीर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकातील अंमलदार विजय तळसकर, सुजित दावणे, रणजित पाटील, सुभाष सरवडेकर, योगेश लोकरे, प्रकाश कांबळे यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी रविवारी रात्री जुनेद पटेल आणि आज सद्दाम कुंडले, आदित्य गवळी, धीरज शर्मा या संशयितांना अटक केली. यापैकी सोहम शेळके, मयूर कांबळे, वृषभ साळोखे, पियुष पाटील आणि जुनेद पटेलला न्यायालयानं पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणातील मुख्य सूत्रधार सिद्धार्थ गवळी याच्या मागावर करवीर पोलीस असून लवकरच त्यालाही अटक होणार असल्याचं पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी सांगितलं.